नमस्कार, मी शिवानी लकडे. आपण पाहत आहात Pune Prime News. सध्या झिका व्हायरसचे रुग्णांचे प्रमाण अतिशय वेगाने वाढत आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत विश्वराज हॉस्पिटलच्या संसर्ग रोग तज्ज्ञ डॉक्टर प्रीती अजापुजे. नमस्कार मॅडम.
नमस्ते. नमस्कार.
अ, सगळ्यात पहिले तर हा झिका व्हायरस म्हणजे काय, नेमकं काय होतं याच्यामध्ये?
सो झिका व्हायरस आता आपण जस्ट कोविड पॅन्डेमिक नंतर झिका व्हायरस व्हायरस कोणतंही इन्फेक्शन म्हटलं की खूप भीती असते लोकांमध्ये. पण झिका व्हायरस हे व्हायरल इन्फेक्शन आहे आणि ते एका अ, डासामुळे, एडिस नावाच्या डासामुळे चावल्यामुळे होतो. तर या डासामुळे चिकनगुनिया आणि डेंग्यू हे साधारण या अ, आजार होतात. त्याच्यामुळे याची लक्षणं पण झिका व्हायरसच्या इन्फेक्शनची लक्षणं पण डेंग्यू किंवा चिकनगुनिया या आजारासारखीच आहेत. तर अ, याच्यामध्ये ते व्हायरल इन्फेक्शनच म्हणून आपण कन्सिडर करतो.
अ, याचे लक्षणं काय आहेत साधारण?
तर झिका व्हायरसमध्ये जनरली जर एक एखाद्या व्यक्तीला डास चावला असेल झिका व्हायरसचा, तर त्याच्यामुळे अ, सर्वात आधी त्याचा कालावधी दोन ते चौदा दिवसांमध्ये अ, अ, तुम्हाला सिम्पटम्स जाणवतात आणि त्याचे मेन सिम्पटम्स जे असतात की अ, ताप येणं, अंगेदुखी होणं, सांधेदुखी होणं आणि कधी-कधी लहान मुलांमध्ये तुम्हाला डोळे लाल होणं, ज्याला आपण कंजक्टिव्हायटिस म्हणतो, तर ते दिसू शकतं. सिव्हिअर डोकेदुखी होणं किंवा डोळ्यांमध्ये दुखणं हे पण त्याची वेगळी सिम्पटम्स आहेत. आणि जनरली या लोकांमध्ये रॅश येतं. जसं डेंग्यूचा पण आजार झाला किंवा चिकनगुनिया, त्याच्यामध्ये रॅश येतो लोकांना, तर तसंच झी-, झिका व्हायरसमुळे पण लोकांना रॅश अंगावर येणं हे पण एक लक्षणं दिसतात.
अ, या व्हायरसचा सगळ्यात जास्त धोका को- कुठल्या वयोगटातील अ, लोकांना आहे किंवा कोणाला आहे?
हे बघा, झिका व्हायरस अ, हे इन्फेक्शन जनरली सर्वसाधारण सर्वच वयाच्या लोकांना आहे. अ, पण सर्वात जास्त धोका आपण जे म्हणतो की ते गरोदर बायकांना, अ, त्याचा धोका आपण सर्वात जास्त बघतो आहे. किंवा आतापर्यंत जिथे पण जसं सर्वात आधी, अ, ब्राझीलमध्ये किंवा वेस्ट आफ्रिकामध्ये याचा सर्वात जास्त आउटब्रेक झाला होता, तर तेव्हा पण, अ, असं बघण्यात आलं होतं की गरोदर बायकांना सर्वात जास्त त्याचा धोका झाला, कारण जे होणारं बाळ आहे त्याच्या त्या बाळांची मेंदूची, अ, वाढ रोखली जाते किंवा कधी कधी अबॉर्शन्स पण होतात. तर त्याच्यामुळे गरोदर बायकांनी सर्वात जास्त काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
या व्हायरसची अ, जी ट्रीटमेंट आहे ती कशा कशा प्रकारची असते?
अ, मी म्हणेन की अनफॉर्च्युनेटली, दुर्दैवाने पण आपल्याकडे, अ, व्हायरस या झिका व्हायरसच्या इन्फेक्शनसाठी असं स्पेसिफिक अँटीव्हायरल्स नाही आहे. याची जी ट्रीटमेंट आहे ती सपोर्टिव्ह ट्रीटमेंट असते. अ, I V fluids देणं, बाकी फिवरला कंट्रोल करण्यासाठी, अ, अँटीपायरेटिक्स देणं ही स्पेसिफिक ट्रीटमेंट आहे. अँटीव्हायरल स्पेसिफिक असं नाही आहे आपल्याकडे. पण, अ, झिका व्हायरस हे इन्फेक्शन जसं डेंग्यूमध्ये पण आपल्याकडे स्पेसिफिक अँटीव्हायरल्स नाही आहे. त्याची पण ट्रीटमेंट जी असते की आपण, अ, पेशंटला मॉनिटर करतो. या व्हायरल इन्फेक्शन्समध्ये कधी कधी प्लेटलेट्स पण कमी होतात, तर ते प्लेटलेट्स खूप कमी न होऊ देणं, त्याच्यासाठी, अ, हवी ती ॲक्शन्स घेणं ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ही लक्षणं जेव्हा पण तुम्हाला दिसायला लागली तर लगेच डॉक्टरांना जाऊन तुम्ही दाखवा, कारण ॲडमिट होणं, त्या पेशंटला ॲडमिट करणं आणि त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवणं ते महत्त्वाचं असतं.
हा व्हायरस होऊ नये यासाठी कुठली काळजी घ्यावी, कशा प्रकारे काळजी घ्यावी?
तर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की हा व्हायरस एका एडिस नावाच्या डासांनी चावल्यामुळे होतो. तर ही जनरली जी डास आहेत ती पाण्याच्या टंकीमध्ये किंवा जिथे खूप दिवसापासून पाणी साचलेलं आहे तिथे हे वातावरण असतं आणि स्पेसिफिकली जुलै ते आपण सप्टेंबरपर्यंत जसं पावसाळा म्हणतो, तर या काळात अशा गोष्टी आपल्याला असे अस्वच्छता असणारे ठिकाण जे आहे तिथे सर्वात जास्त हे डास सापडतात. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी, हे सर्व स्वच्छता ठेवणं, घरी पाणी जमू न देणं ही काळजी घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर कोणताही डास चावणार नाही याच्यासाठी मॉस्किटो रिपेलंट आहेत तर त्याचा वापर करणं, रात्री मॉस्किटो नेटचा झोपताना वापर करणं आणि झिका व्हायरस जिथे जास्तीत जास्त प्रमाण आहे तिथे ट्रॅव्हल करणं अवॉइड करणं हे महत्त्वाचं आहे. तर ही वैयक्तिक लेवलवर काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे, कारण हा जो आजार आहे झिका व्हायरस तो मॉस्किटो ट्रान्समिशननी होतो. तर त्याच्यामुळे जर आपण त्या एरियामध्ये ट्रॅव्हल नाही घेतलं आणि पर्सनल वैयक्तिक लेवलवर ही जर आपण प्रिकॉशन्स घेतलं तर आपण सिक्स्टी टू सेव्हन्टी पर्सेंट हा आजार न होऊ देता आपण सुरक्षित राहू शकतो.
झिका व्हायरसच्या रुग्णांचं प्रमाण वाढतंय, त्याच्यामुळे नागरिकांमध्ये एक भीती तर आहेच, पण अनेक गैरसमज सुद्धा आहेत. तर त्या नागरिकांना तुम्ही काय सल्ला द्याल याबद्दल? काय
नागरिकांना मी हे आवर्जून सांगू इच्छिते की तुम्ही आधी तर घाबरू नका. जे भीती, पॅनिक, मान्य आहे की कोविड हा पॅन्डेमिक नंतर लोकांमध्ये खूप भीती आहे की हा अजून एक नवीन व्हायरस आला आहे का, अजून त्याचे आपल्याला आपण पॅन्डेमिक एरियामध्ये जा याच्यामध्ये जाणार आहे, पुन्हा लॉकडाऊन वगैरे असं काही होत नाही, कारण हा होणार नाही. तर त्याच्यामुळे घाबरू नका हे सर्वात जास्त आवर्जून सांगणं आहे. याला योग्य ते ट्रीटमेंट आहेत आणि योग्य वेळी डॉक्टरांना दाखवणं महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे घाबरू नका आणि योग्य त्यावेळी जेव्हा पण तुम्हाला ही लक्षणं जाणवतील तेव्हा तुम्ही तुमच्या डॉक्टरांना नक्कीच जाऊन दाखवा, हे महत्त्वाचं आहे. किंवा कोणत्याही व्हायरस इन्फेक्शनमध्ये आपण म्हणतो, नॉट फक्त झिका व्हायरसचं इन्फेक्शन नाही, कोणतंही इन्फेक्शन असेल तर आता डेंग्यूची पण साथ तितकीच आहे. डेंग्यूचे पण आम्ही बरेच पेशंट्स बघतो आहे, तर त्या पेशंट्सनी पण ॲडमिट होणं, डॉक्टरांना दाखवणं, डॉक्टरांचा सल्ला फॉलो करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मी सांगेन की भीती नका ठेवू मनामध्ये आणि डॉक्टरांना दाखवा योग्य वेळी, हेच माझा सल्ला राहील. तर सर्वात जास्त मला आवर्जून सांगायचं आहे लोकांना की तुम्ही घाबरू नका. हा आजार खूप धोकादायक नाहीये, पण जसं आपण म्हटलं की गरोदर बायका हे सर्वात जास्त धोकादायक त्यांना होऊ शकतो, कारण त्याच्यामुळे बाळाला मेंदूचा मेंदूची वाढ कमी होणं किंवा मग अबॉर्शन होणं हे जास्त त्यांना रिस्क असतं. त्याच्यामुळे गरोदर बायकांनी सर्वात जास्त काळजी घ्यायची आहे. लगेच हे लक्षणं, ताप, अंगावर रॅश येणं, अंगेदुखी होणं, तर लगेच येऊन दाखवायचं आहे डॉक्टरांना. दुसरी गोष्ट, हा जो आजार आहे हा दोन तीन वेगवेगळ्या प्रकारे पसरतो. जसं झिकाचा डास चावल्यामुळे होऊ शकतो किंवा तोच डास दुसऱ्या व्यक्तीला चावला त्याच एरियामध्ये राहणाऱ्या तर त्यांना होऊ शकतो. माणसामध्ये ब्लड प्रोडक्ट ट्रान्सफ्युजन केल्यामुळे पण हा आजार होतो किंवा एक सेक्शुअल कॉन्टॅक्ट ठेवल्यामुळे पण होतो. तर लोकांनी त्या झिका व्हायरस झालेला, इन्फेक्शन झालेल्या माणसाच्या कॉन्टॅक्ट मध्ये न येणं, थोडं अवॉइड करणं कॉन्टॅक्ट, हे महत्वाचं आहे. हा, आणि ब्रेस्ट फिडिंग, जे गरोदर बायका ब्रेस्ट फिडिंग असतील त्यांनी पण काही सात ते चौदा दिवस तरी डॉक्टरांच्या सल्ल्याने ब्रेस्ट फिडिंग न करणं महत्वाचं आहे.
झिका व्हायरस संदर्भात आपण डॉक्टर अजापुजे यांच्याकडून जाणून घेतलं. त्यांनीही आवाहन केलं आहे की नागरिकांनी घाबरून जाण्याचं काहीही कारण नाहीये. पाहत रहा Pune Prime News.